हाताला काम आणि हृदयात राम हे आहे आमचं हिंदुत्व, अशी टेप वाजवणारे उद्धव ठाकरे, तुम्ही जर हिंदुत्वाच्या भूमिकेवर ठाम असता तर आज तुम्ही केलेल्या चुका निदर्शनास आणून द्यायची गरज भासली नसती. हिंदू धर्मावर, श्रीराम, कृष्ण, देवी देवतांवर, संतांवर खालच्या पातळीची टीका करणाऱ्या सुषमा अंधारेला तुम्ही उपनेता बनवलं. हेच आहे का तुमचं हिंदुत्व? मंदिर बंद ठेवून तुम्ही जागोजागी उर्दू भवन आणि प्रत्येक जिल्ह्यात हज हाऊस बांधलं. हेच आहे का तुमचं हिंदुत्व? पालघर साधू हत्याकांडातील आरोपींना तुम्ही पाठीशी घातलं. हेच आहे का तुमचं हिंदुत्व? रामायण हे काल्पनिक आहे असं सांगून श्री राम मंदिर जन्मभूमीवर आक्षेप घेणाऱ्या काँग्रेसच्या तुम्ही मांडीला मांडी लावून बसलात. हेच आहे का तुमचं हिंदुत्व? हनुमान चालिसेला विरोध आणि अजान स्पर्धेचं आयोजन करणारे तुम्ही कोणत्या तोंडाने स्वतःला हिंदुत्वाचे कैवारी म्हणवता? आणि राहिलाच प्रश्न हाताला काम देण्याचा. सचिन वाझे यांना तुम्ही 100 कोटी वसुलींचे जे काम दिलं, हेच आहे का तुमचं हिंदुत्व? अशी अनेक बेगडे हिंदूत्व प्रेम दाखवून तुम्ही महाराष्ट्राची फसवणूक करत आलात. पण आता अस्वस्थ झालेली जनता हे अजिबात विसरणार नाही.